नमस्कार, जय शिवराय. आता हिंदू धर्म धोक्यात नाही का? मला ह्या गोष्टी म्हणजे हा एक प्रश्न आहे, कारण गेल्या 2-3 महिन्या अगोदर जे वातावरण तयार झालं होतं हिंदू धोक्यात आहे म्हणून, काल छत्रपती शिवाजी महाराजांचा जे झेंडा फाडण्यात आला त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता. आता हिंदू धोक्यात नाही का? आणि तो झेंडा मराठा व्यक्ती तिथून घेऊन जात होता, म्हणजे गाडीला बांधलेला तो झेंडा होता, तो झेंडा फाडला. मग त्यावेळेस त्या गाडीवर बसणारा जो व्यक्ती होता तो हिंदू नाही का? आणि तो तिथून झेंडा घेऊन जात असताना तो झेंडा फाडला. आता हिंदू धोक्यात नाही का? हा माझा प्रश्न आहे. कारण त्यावेळेस बरेच तुम्ही म्हणत होते, बरेच जण म्हणत होते की हिंदू धोक्यात आहे, सगळ्यांनी एक यायला पाहिजे, सगळे हिंदू एकत्र यायला पाहिजे. आता हिंदू एकत्र यायला पाहिजे का नाही पाहिजे? आता <clears throat> आमचे दोन भाऊ तिथं, 2-3 भाऊ तिथून जात होते, म्हणजे मराठा समाज तिथून जातच होता, पण तिथं एक दोघं जणांना मारलं. ते मनसेच्या कोणता जिल्हा अध्यक्ष आहे तो, त्यानं मारलं. आता हिंदू धोक्यात नाही का? हा प्रश्न माझा सर्वांसाठी आहे, याचं उत्तर मला पाहिजे. आणि जे जास्त खास करून जे विरोध करत आहे मराठा समाजाला, जे पैशासाठी किंवा काही लालचीने तिथं बसलेले आहेत, त्यांनी आता याचं उत्तर द्यावं. कारण मराठा समाजाने जे संयम पाळलेले आहेत, मनोजदादा जरांगे पाटलांचे जे शब्द आहेत शांतता राखा, ते संयम पाळून आम्ही इथं हे करतो, त्याचा तुम्ही असा फायदा घेता. छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा तुम्ही फाडता, म्हणजे मराठा समाजाला तुम्ही किती हे करणार, किती डिवसणार तुम्ही. पण तरीही काल मनोजदादा जरांगे पाटलांनी शांतता राहण्याचं आवाहन केलेलं आहे आणि जोपर्यंत मराठा समाजाला मनोजदादा शांतता राहा म्हणतील तोपर्यंत मराठा समाज शांतता ठेवेल, कुठेही गालबोट लागणार नाही. कारण त्याचे जे शब्द आहेत त्या शब्दाला मराठा समाज मान देतो. पण आजच दादांनी सांगितलेले, सुरुवात त्यांनी केलेली, अंत मराठी करणार आहेत. कारण यांनी आमच्यावर बरेच वेळा हल्ले केलेले आहेत, बरेच वेळा यांनी बीडमध्ये पण असे प्रकरण घडलेले आहेत की मराठा समाजाच्या मुलांना मारायचं, याला मार त्याला मार, हे बरेच. आणि मग दादा पण तिथं जाऊन भेट देऊन आलेले आहेत, बरेच जणाला भेट देऊन आलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी मार खाल्लेला आहे त्यांना जाऊन भेटलेले आहेत दादा.
पण हे जास्त दिवस आम्ही सहन करणार नाहीत, कारण आमच्या आता इतरो गळ्यालोक आलेले आहे. शेवटी फक्त जरांगे दादांनी, मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आम्हाला सांगितलेले शांतता ठेवा, ते आम्ही त्याचं पालन करतो. तर याचा अर्थ असा समजू नये की आम्ही भेलोत किंवा भ्यायलोत, असं अजिबात कोणी समजू नये. आम्ही संयम पाळतो, कारण आम्हाला आमच्या लेकरांसाठी आरक्षण पाहिजे, त्याच्यासाठी आमचा संघर्ष आहे आणि तो आम्ही मिळवून घेणार शेवटपर्यंत. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचा संयम ठेवणार आहोत आणि आम्हाला जे पाहिजे ते आम्ही मिळवणार आहोत. बाकी ज्याला अजून काय करायचं आहे, किती आमच्यावर अन्याय करायचा आहे, तो त्याचा प्रश्न आहे. पण दिवस दिवस बदलतात, हे दादांनी सांगितलेले दिवस प्रत्येकांचे बदलतात, तसे आमचेही बदलतील, तसे आमचे पण दिवस येतील. एवढंच मला सांगायचं होतं. जय शिवराय.